नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. बरेच दिवसापासून इयत्ता 10वीचे विद्यार्थी आतुरतेने वाट पाहतात, result कधी लागणार. त्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, उद्या ठीक 1 वाजता ऑनलाईन निकाल जाहीर होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा निकाल आपण कुठे बघायचा त्याबद्दल आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन प्रत्येकाने आपला निकाल बघावा ठीक 1 वाजता ऑनलाईन निकाल लागल्याच्या नंतर. परंतु विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची सूचना एक आहे की उद्या तर निकाल लागणारच आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारे गुण मिळणार आहे. आपण फर्स्ट क्लासमध्ये पास होणार आहोत, काही मेरिटमध्ये पास होणारे विद्यार्थी आहेत. या सर्वांना खूप खूप शुभेच्छा असणार आपल्या MN Math मराठीकडून. परंतु तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की आपल्याला चांगले पर्सेंटेज मिळाले तरी आपले कागदपत्राअभावी आपला ॲडमिशन चांगल्या कॉलेजेसमध्ये होत नाही. म्हणून सर्वांनी महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे काय, तर उत्पन्नाचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिनल, अधिवास, नॅशनॅलिटी यासारखे कागदपत्र सर्वांनी आपले काढून ठेवा. होतंय काय विद्यार्थी मित्रांनो की आपल्याकडे हे कागदपत्रे काढण्यासाठी फार वेळ जातो, मग ॲडमिशनची पहिली लिस्ट लागते, दुसरी लिस्ट लागते आणि आपला त्यामध्ये फॉर्म भरला जात नाही आणि आपली ॲडमिशन त्या कॉलेजला होत नाही. मग असं आपल्यासोबत घडू नये म्हणून कागदपत्र अवश्य काढा आणि बालपणापासून आपल्या मित्रमैत्रिणीसोबत आपण शिकत आलेलो, आता त्यांचा दुरावा होणार. ते म्हणतात ना, अकेले आए अकेले हम जाएंगे. हट्ट करू नका की माझ्या मित्रांनी अमुक अमुक कॉलेजला, माझ्या मैत्रिणींनी अमुक अमुक तमुक कॉलेजला ॲडमिशन घेतली, मी पण घेतली पाहिजे. आपल्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती ओळखा, नंतरच आपल्याला कोणत्या क्षेत्रामध्ये ॲडमिशन घ्यायची, कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायची हे सुद्धा ठरवा. ते म्हणतात ना की 10वी हा एक बंद खोलीचा दरवाजा आहे, तो खुलल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ॲडमिशन घेता येतात. आपल्याला सायन्समध्ये जाता येतात, कॉमर्समध्ये जाता येतात आणि उरलेले आर्टमध्ये जातात. आणि ज्यांची कौशल्य पातळी म्हणजे औद्योगिक क्षेत्रामध्ये जाण्याची तयारी असतात ते औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे ITIमध्ये जातात. आपल्या सर्वांची एक इच्छा असतात, त्या पद्धतीने आपण त्या त्या क्षेत्रामध्ये जा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपल्याला किती पर्सेंटेज मिळणार त्या सर्वांनी कमेंट्समध्ये प्रत्येकाने आपापल्या गुणांची व्यक्त व्हा. भेटूया आपण आपल्या नवीन अशाच अपडेटमध्ये. तोपर्यंत सर्वांना MN Math मराठीवर शुभरात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र.